ज्या विद्यार्थ्याला आपले दोन्ही पाय गुडघ्यापासून खाली गमवावे लागले आणि एक हात आपला खांद्यापासून गमवावा लागला, अशा विद्यार्थ्याची आज आपण कहाणी बघणार आहोत. जय हिंद मित्रांनो, जनता न्यूज बीड या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी अजमेर सर. आज आपण खरी प्रेरणादायी कहाणी पाहणार आहोत. या कहाणीमध्ये मित्रांनो, सूरज गायवाल नावाचा हा विद्यार्थी आहे आणि हा विद्यार्थी आई वडिलांची गरिबी असल्यामुळे 12वी पर्यंत शिक्षण पूर्ण करतो. आई धुनी आणि भांडी घासण्याचं काम दुसऱ्याच्या इथं करीत असते, वडील वॉचमॅन म्हणून काम करत असतात. पण तरी सुद्धा ह्या विद्यार्थ्याला शिकायचं आहे म्हणून तो विद्यार्थी 8वी पासूनच कामाला सुरुवात करतो. वर्ग 8वी पासूनच तो काय करतो, कामाला सुरुवात करतो. 8वी ते 12वी पर्यंत हा विद्यार्थी पेपर टाकणे किंवा मग पिठाच्या गिरणीमध्ये काम करणे असे विविध कामे करत असतो आणि आपल्या पुस्तकांचा खर्च हा भागवत असतो. त्यानंतर तो दिवसभर पिठाच्या गिरणीत काम करून रात्री अभ्यास करायचा आणि असं करत करत हा विद्यार्थी 12वी पूर्ण करतो, 4 वर्ष काम करत. आणि त्यानंतर 12वी पास झाल्यानंतर तो विद्यार्थी काय करत असतो, दुसरे काम पाहतो आणि केटरिंगच्या कामाला सुरुवात करतो. म्हणजेच लग्नामध्ये आणि विविध कार्यक्रमामध्ये, पार्टीमध्ये केटरिंग म्हणजे जेवण वाढण्याचं काम करतो. आणि हे काम बंद झाल्यानंतर यांच्या आयुष्यामधली सर्वात महत्वाची घटना घडते आणि ती म्हणजे ते जातात वायफाय इन्स्टॉलेशन करायला आणि वायरमॅनचं काम सुरुवात करतात. वायरमॅन, तर वायरमॅनचं काम करत असताना काय होत आहे, तर ते जात असतात एका वायर चेक करण्यासाठी डेपो पसे, ज्याला आपण ट्रान्सफॉर्मर किंवा रोहित्र असं म्हणतो. तर त्या ठिकाणी हे जवळपास 17 ते 18 सेकंद त्या ट्रान्सफॉर्मरला चिटकून राहतात, म्हणजे यांना करंट लागतो, करंट लागतो. तर त्यावेळेस पूर्ण त्यांचं हे जे दोन पाय आणि हे एक हात हा जळून जातो, पूर्ण मोठा धक्का लागतो. ते बेशुद्ध अवस्थेत पडतात आणि त्यावेळेस काय होतंय, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं जाते आणि अचानक हा हसत खेळत राहणारा विद्यार्थी, चांगला मित्रांसोबत फिरणारा विद्यार्थी, कॉलेजला जाणारा, गप्पा गोष्टी करणारा, काम करत करत मोठं ध्येय बघणारा विद्यार्थी अचानक हॉस्पिटलमध्ये पाहतो तर डोळे उघडल्यानंतर दोन्ही पाय आणि एक हात हा आपला निकामी झाल्याचं कळतंय. तरी सुद्धा डॉक्टर त्यांना काय म्हणतात की गुडघ्याच्या खाली त्यांचे पाय ठेवतात, पण इन्फेक्शन झाल्यानंतर ते गुडघ्याच्या वरून सुद्धा कट करावे लागतात. आणि कृत्रिम पाय बांधून, हे बघा हे दोन्ही कृत्रिम पाय, इथून हे पाय यांना नाहीत, अगोदर इथपर्यंत होते पण ते इन्फेक्शन झाल्यानंतर कमी केले आणि नंतर हे इथपर्यंत राहिलेले आहेत आणि हा मित्राचा हात नाही. तरी पण या विद्यार्थ्यांना दवाखान्यात येणाऱ्या लोकांना रडत बसण्यापेक्षा आई वडिलांना, नातेवाईकांना धीर द्यायचा आणि म्हणायचा, तुम्ही घाबरू नका, मी नक्कीच काहीतरी करेल, मी नक्कीच काहीतरी चांगला मार्ग काढेल. जे विद्यार्थी जे जे सर्व प्रेक्षक आहेत, ज्यांना वाटतंय की लहान गोष्टीमुळे किंवा छोट्या संकटामुळे आपण खचून जातात किंवा अपयश आल्यामुळं, उद्योग असेल, शेती असेल, व्यवसाय असेल किंवा आपले ध्येय असेल, यामध्ये अपयश आल्यामुळे आपण खचून जातात, तर असे विद्यार्थी किंवा असे जे आपल्याला सक्सेसफुल लोक प्रेरणा देत असतात, खरी motivational story आपल्याला दाखवत असतात, त्याकडून आपण नक्कीच काहीतरी प्रेरणादायी गोष्ट घ्यायची असते आणि आपल्या आयुष्यामधलं दुःख कमी करून आनंदाने आणि समाधानी राहून जगायचं असतं. तर अशा महत्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आपल्याला नक्की पाहायला मिळतील. मग 12वी झाल्यापासून हे त्यांच्या आयुष्यातली घडलेली घटना आणि चालता फिरता हा मुलगा एका बेडवर बसून काही दिवस दवाखान्यात राहतो आणि जे पुण्यामधील प्रसिद्ध ऑर्थोपेडिक डॉक्टर संचेती सर आहेत त्यांच्या सहकार्यानं यांना कृत्रिम पाय किंवा विविध सहकार्य मिळत असते. मग यांची आवड सुरुवात होते बॉडी बिल्डिंग. मग त्यांनी स्वतःच काम करत असताना आणि एक इच्छा बाळगलेली असते की मी नक्कीच काहीतरी एक दिवस मोठा बनल आणि म्हणून ते काय करत असतात, एक डंबेल्स विकत घेतो. हा विद्यार्थी काय करतो, एक डंबेल्स विकत घेतो आणि स्वतः तयारी करण्यासाठी घरी डंबेल्स मारायला सुरुवात करतो आणि अशा विविध स्पर्धेमध्ये सहभागी होतो. पुणे श्री आहे किंवा विविध ज्या स्पर्धा आहेत ज्यामध्ये शरीर सौष्ठव किंवा बॉडी बिल्डिंग दाखवली जाते, एका हाताने डंबेल्स मारून त्यांनी अशी बॉडी बनवली आणि जवळपास हे चेस्ट आणि 6 ॲप बनवलेले आहेत. अनेक स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन हे चॅम्पियन सुद्धा झालेले आहेत. तर ही कहाणी आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मुलांना दाखवण्यासारखी आहे की ज्यावेळेस आपण खचून जाल, ज्यावेळेस परीक्षेत कमी मार्क पडतील, ज्यावेळेस कोणत्या गोष्टीमध्ये आपण फेल होताल, त्यावेळेस अशा लोकांकडून जिद्द घ्यायची की सगळं काही संपल्यानंतर सुद्धा आपण जिंकण्याची ताकद ठेवली पाहिजे. सर्व काही गेल्यानंतर, हरल्यानंतर सुद्धा आपण पूर्ण विश्व निर्माण करू शकतो. ह्या सूरज गायवालकडून आपण शिकू शकतात. तर त्या बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धेमध्ये हा विद्यार्थी विविध कामे करतो. कृत्रिम सकाळी उठल्यापासून दोन्ही पाय बसवणे, त्यानंतर डंबेल्स घेऊन व्यायाम करणे, चालणे किंवा विविध आपले जे स्वतःचे काम आहेत ते स्वतः करत असतात. आणि ह्यांच्या आयुष्यामध्ये ह्यांनी जी स्वतः आई वडिलांकडून जी प्रेरणा घेतलेली आहे तर ते आपण नक्कीच पाहण्यासारखे आहे मित्रांनो. हे बघा, जज्बा होतो ऐसा. अनेक लोकांनी the better India ह्यांनी अशी याच्यावर लिहिलेली स्टोरी आहे. अनेक लोकांना ट्रिपल अँप्युटी ज्याला म्हटलं जातं, तिन्ही बाजूने ह्यांची अशक्तपणा किंवा दिव्यांगता ह्यांना मिळालेली आहे किंवा लाभलेली आहे, तरी पण खचून न जाता त्यांनी काय केलंय की दवाखान्यात येणाऱ्या लोकांना सांगितलं की मी एक दिवस मोठा बनेल आणि बनवून दाखवलं. हे त्यांचे आई वडील आहेत आणि अनेक मेडल सुद्धा त्यांना मिळालेले आहेत. तर या सूरज गायवालच्या स्टोरीवरून आपल्याला नक्की प्रेरणा मिळेल. भेटूया एका पुढच्या महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.